सुरू करण्यात आली होती. रस्ते अपघातांमध्ये होणारी जीवितहानी कमी करण्यासाठी आणि नागरिकांमध्ये रस्ता सुरक्षेविषयी जनजागृती निर्माण करण्याच्या उद्देशाने राज्यभर उद्यापासून संपूर्ण जानेवारी महिनाभर राष्ट्रीय रस्ता सुरक्षा महिना हे अभियान साजरं करण्यात येणार आहे. या निमित्ताने संपूर्ण राज्यात विविध जनजागृतीपर कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे. या रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत परिवहन विभाग, वाहतूक पोलीस विभाग, सार्वजनिक आरोग्य विभाग, शालेय शिक्षण विभाग तसंच इतर संबंधित संस्था आणि संघटनांच्या सहकार्याने रस्ता सुरक्षिततेसाठी प्रचार, जनजागृती आणि जनप्रबोधनात्मक उपक्रम राबवण्यात येणार आहेत. नागरिक, वाहनचालक, विद्यार्थी आणि सर्व संबंधित घटकांमध्ये रस्ता सुरक्षेबाबत जागरूकता वाढवणे हा या अभियानाचा मुख्य उद्देश आहे. या कालावधीत प्रशिक्षण कार्यक्रम, कार्यशाळा, परिसंवाद, वाहन चालक व शालेय विद्यार्थ्यांसाठी जनजागृती मंत्र, नेत्र तपासणी शिबिर तसंच विविध प्रचारात्मक उपक्रम आयोजित करण्यात येणार आहेत. यावर्षीच्या राष्ट्रीय रस्ता सुरक्षा महिन्याची संकल्पना सडक सुरक्षा जीवन रक्षा अशी असून रस्ता सुरक्षा ही प्रत्येकाच्या जीवन रक्षणाशी निगडीत आहे. बांगलादेशच्या